नाणेफेक पानवल संघाच्या बाजूने गेले. जय हनुमान वेळवंड संघाची असेल पहिली रेड. जर्सी क्रमांक दोनच्या माध्यमातून इथे पहिली रेड येते. सातचा फुल डिफेन्स, बोनस अटेम्प्ट.
सांग काढू काय?
चांगली झटापट पाहायला मिळते पहिल्याच या
काय काय नाही.
रेड मध्ये, परंतु कोणताही पॉइंट नाही. एम्प्टी रेड. जर्सी क्रमांक तेवीस पानवल संघाकडून. दोन्ही संघांच्या नावामध्ये जय हनुमान आहे. पाहूया बजरंगबली कोणाच्या बाजूने आहेत, कोणाला पावतायत. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान पानवल घवाळीवाडी. तर पहिल्या दोन्ही रेड दोन्ही संघाकडून एमटी पाहायला मिळाले. जर्सी क्रमांक चौदा पुन्हा एकदा रेडिंग डिपार्टमेंटमध्ये इथे बोनसचा अटेम्प्ट, परंतु बोनस काही मान्य केला गेला नाही. जर्सी क्रमांक तीन येतोय रेडिंगसाठी. सुरुवात आहे सामन्याची आणि थोडीशी संत अशी सुरुवात आपण पाहतोय. अजून कोणत्याही संघाने आपलं खातं खोललेलं नाही. गुणांच्या कमाईसाठी फार मोठा अटेम्प्ट कोणत्याही रेडरकडून पाहायला मिळाला. इथे एक चांगला अटेम्प्ट पाहायला मिळाला, परंतु इथे पहिली थर्ड रेड. आता मात्र खातं खोललं जाईल दोन पैकी एका संघाचं. दोन पैकी एका संघाला पॉइंट निश्चितच मिळणार आहे. Running touch, running hand touch मान्य केला जातोय खेळाडूकडून आणि पंचांकडून देखील मान्य केला जातोय. पहिला गुण येतोय. इथे सुद्धा तिसरी चढाई, इथे सुद्धा थर्ड रेड. पहिला गुण गेला आहे वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. इथे थर्ड रेड मध्ये रेडर बाद आहे, डिफेंडर मात्र सेफ आहे. सिंगल पॉइंट पुन्हा एकदा वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. पानवल संघाला अजून आपलं खातं खोलता आलेलं नाही. पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस नाही आहे. जबरदस्त फ्रंट ब्लॉक पाहायला मिळाला आणि सोलो टॅकल. चेन होती, परंतु चेन मधील एकाच खेळाडूने कॉर्नरने हा एक हाती फ्रंट ब्लॉक. जर्सी क्रमांक तीन पानवल संघाकडून. डिफेन्स मध्ये पहिला गुण कमावला गेला पानवल संघाकडून आणि डिफेन्सच्या माध्यमातून संघाचं खातं खोललं गेलंय. शॉर्ट पिरियडचा हा सामने खेळवले जातात. आपण प्रो कबड्डीमध्ये पाहतो पाहतो खूप मोठा गेम असतो, चाळीस मिनिटांचा खेळ असतो, परंतु इथे मात्र त्याच्यापेक्षा निम्म्या मिनिटांचा खेळ असतो आणि इथे पहिल्या सुरुवातीच्या हाफमध्ये आघाडी घेणं खूप महत्वाचं असतं.
बघा माहिती आहे पाठी बघा पाया मागे बघा मग.
आतापर्यंत आपण चार सामने पाहिलेत. इथे डॅश करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु डॅश मात्र काही सफल होऊ शकला नाही. Bonus plus point, multi raid point पाहायला मिळते.
Bonus plus one point, एकूण दोन पॉइंट. जर्सी क्रमांक तीन निदान रेषेवरती चाललेला खेळ. पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. संघातील आपल्या खेळाडूंना रिलाईव्ह करायचं असेल तर टच पॉइंट आणावे लागतील. क्षेत्ररक्षण मात्र हलतं ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु पॉइंट घेण्यासाठी आत जावं लागेल. पहिला टाइम आउट घेतला जातोय इथे पानवळ संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. टाइम आउट नंतर जर्सी क्रमांक चौदा प्रमुख रेडर आहे वेळवंड संघाचा. पाचचा डिफेन्स, बोनस अवेलेबल नाहीये. क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. छोटीशी का होईना लीड आहे वेळवंड संघाच्या खात्यामध्ये. आणि आता मात्र तिसरी चढाई, जर्सी क्रमांक तीन चा खेळाडू, तिसरी चढाई आहे. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर. खोलवर जावं लागेल, पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. बोनस अवेलेबल आहे, परंतु इथे मात्र या रेडरला निश्चितच गारद केलं जात आहे. सर्वच्या सर्व डिफेन्स इथे या टॅकल मध्ये समाविष्ट होतोय. इथे दोन दोनच्या दोन साकळ्या, चारचा डिफेन्स. जर्सी क्रमांक दोन रीडिंग मध्ये इथे लाईन जंप करण्याचा प्रयत्न, परंतु आता मात्र डिफेन्स मध्ये पॉइंट येतोय. आतापर्यंत पानवळ संघाने जे दोन्ही पॉइंट कमावले ते दोन्ही पॉइंट डिफेन्स मध्ये कमावले. एकाही रेडरला अजूनपर्यंत आपलं खातं खोलता आलेलं नाही. पानवळ संघाच्या रेडिंग मध्ये एकही गुण कमावता आलेला नाही. जर अशाच पद्धतीने खेळ चालू राहिला तर कुठेतरी या सामन्यामध्ये पिछाडीवर राहावं लागेल. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये पॉइंट घेणं गरजेचं आहे. डिफेन्स मध्ये आपण फार पॉइंट घेता येऊ शकत नाही. डिफेन्स हे एक मजबूत हत्यार आहे कबड्डीमधलं, परंतु दोन्ही डिपार्टमेंट चालणं गरजेचं आहे. फक्त डिफेन्समध्ये पॉइंट घेऊन आपल्याला समोरच्या संघावरती मात करता येणार नाही. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये सुद्धा पॉइंट घ्यावे लागतील आणि त्यासाठी रेडर्सना चालावं लागेल. इथे पाचचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाही. लीडचा वापर केला जातोय, आपला वेळ वेळ घेतोय. जर्सी क्रमांक दहा, जर्सी क्रमांक अठ्ठावीस पहिली रेड आहे या खेळाडूच्या माध्यमातून. बाकी रेडर्स इथे थोडेसे यशस्वी होताना दिसत नाहीत आणि अशामध्ये नवीन रेडरना संधी दिली जाते जेणेकरून पॉइंटची कमाई करता यावी. इथे सुद्धा कोणताही पॉइंट न घेता संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये परत जर्सी क्रमांक चौदा रेडिंग डिपार्टमेंटमध्ये. इथे पाचचा डिफेन्स, बोनस अवेलेबल नाहीये. निदान रेषेवरती चाललेला खेळ, टो टच करण्याचा प्रयत्न खोलवरती जाऊन इथे सोलो टॅकल साठी आला आणि जबरदस्त टॅकल म्हणावं लागेल. डिफेन्स सुद्धा येतोय, अतिशय योग्य वेळी हा डिफेन्स येऊ आलेला आहे मदतीसाठी. तिसरी चढाई, जर्सी क्रमांक तेवीस थर्ड रेड मध्ये पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. पाचचा डिफेन्स आहे आणि डॅश, रेडर बाद. अजून देखील कोणत्याही रेडरला पॉइंट घेता आला नाही. पानवळ संघाच्या तीनही तीन पॉइंट हे डिफेन्स मध्ये कमावले. कॉर्नरला टच केला जातोय आणि कॉर्नर मैदानाच्या बाहेर. परंतु विरुद्ध बाजूला पाहिलं तर वेळवंड संघाचे रेडर मात्र कमाल करताना वाहत आहे. हा एक भरीव शरीरयष्टी असलेला रेडर आहे. या रेडरला तरी किमान आपल्या संघासाठी एक चांगली कामगिरी करावी लागेल. इथे मात्र बोनस, पहिला रेड मधला पॉइंट, टच पॉइंट जरी घेता आला नसला तरी हा एक रेड मधला बोनस पॉइंटच्या स्वरूपातला पॉइंट, कोणत्याही एका रेडरने आणलेला हा पहिला गुण आहे पानवळ संघासाठी. अशाच पद्धतीची कामगिरी करावी लागेल. किमान या रेडरला तरी, किमान एका रेडरला तरी चालावं लागेल. टाइम आउट वर तीन गुणांची आघाडी आहे इथे, सात चार. या खेळाडूने बोनस स्वरूपात एक पॉइंट आणलाय आपल्या संघासाठी आणि अशाच पद्धतीची कामगिरी उंचवावी लागेल. रीडिंग मध्ये टच पॉइंट आणावे लागतील. आपल्या संघातील खेळाडूंना जर रिलाईव्ह करायचं असेल तर टच पॉइंट आणणं गरजेचं आहे. कधी कधी कबड्डीमध्ये एक रणनीती सुद्धा असते एखाद्या संघाची की सहा पेक्षा कमी खेळाडू घेऊनच खेळायचं, समोरच्या संघाला बोनस द्यायचा नाही, समोरच्या रेडर्सना पॉइंटसाठी खूप खोलवर येणं भाग पाडणं ही सुद्धा एक रणनीती असते. इथे जर्सी क्रमांक दोन, इथे जबरदस्त जंप पाहायला मिळाली आणि टच पॉइंट आणखीन एका खात्यात मोजला जातोय. थर्ड रेड, तिसरी चढाई या खेळाडूच्या माध्यमातून. फक्त ही दुसरी चढाई आहे आतापर्यंत. दुसरी चढाई या खेळाडूच्या माध्यमातून. पहिल्या रेड मध्ये कोणताही पॉइंट न घेता गेला होता. इथे मात्र पॉइंट घ्यावा लागेल. तिसरी चढाई आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. बोनस अवेलेबल आहे आणि संपूर्ण डिफेन्स येतोय आणि खेळाडूला बाहेर फेकलं जातंय. डॅश टॅकलच्या माध्यमातून खेळाडू मैदानाच्या बाहेर. फक्त दोन खेळाडू उरलेत पानवळ संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. इथे सुपर टॅकलची संधी आहे. जर्सी क्रमांक चौदा, जर्सी क्रमांक चौदा सुपर टॅकलची संधी, कॉर्नर आला परंतु एक आणखी टच पॉइंट. हाफ टाइम एक खेळाडू आहे जय हनुमान पानवल संघाच्या कोर्टवरती आणि सातचा फुल डिफेन्स आहे जय हनुमान वेळवंड संघाच्या कोर्टमध्ये. दत्तसेवा पाली विरुद्ध वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा असा पुढील सामना होणार आहे. दोन्ही संघांसाठी हा दुसरा पुकार आहे. आपण सज्ज राहायचा आहे.
फोटो पाठवा, फोटो.
विद्यमान सामना आहे, एका हाफचा फक्त खेळ बाकी, तर दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. आपल्यासाठीचा हा दुसरा पुकार.
पॉइंट टाका पॉइंट.
इथे चार दहा असं गुणफलक,
चार दहा
दहा चार,
पानवल चार
दहा गुण आहेत वेळवंड संघाच्या खात्यामध्ये, तर चार गुण आहेत जय हनुमान पानवल संघाच्या खात्यामध्ये.
वेळवंड दहा.
एक नंबर खेळाडू जर्सी क्रमांक एक ला इन केला गेलाय, सात ला बाहेर खेचलं गेलंय. जर्सी क्रमांक एक, एक मात्र खेळाडू रिलाईव्ह करायचा असेल तर टच पॉइंट आणावा लागेल, पण संघाकडे फक्त एक खेळाडू शिल्लक आहे. सहा गुणांची आघाडी, बॅक किक लगावण्याचा प्रयत्न कॉर्नर वरती. चांगलं फुटवर्क आहे खेळाडूकडे. रेडरकडे ज्या फुटवर्कची आवश्यकता असते ते फुटवर्क नक्कीच या खेळाडूकडे आहे, परंतु टच पॉइंट घ्यावा लागेल. इथे अँकल होल्ड केला जातोय आणि पहिला ऑल आउट येतोय पानवळ संघावरती. पंचांकडून कोणतीही हयगय केली जात नाही. संपूर्ण टीम साठी एक ग्रीन कार्ड. तेरा चार गुणफलक तेरा चार. पुन्हा एकदा फुल हाऊस पानवल संघाचा. ऑल आउट नंतर ऑल इन. कबड्डी हा असा एकमात्र खेळ आहे जिथे बाद झालेला खेळाडू पुन्हा एकदा मैदानावरती येता येते. ऑल आउट नंतर ऑल इन होता येतं. इथे कॉर्नर सॉरी ज्या रेडरच्या माध्यमातून रेड पॉइंट येत होते तो रेडर इथे मैदानाच्या बाहेर जातो. डिफेन्स मध्ये चूक होते. आतापर्यंत आपण जेवढे सामने पाहिले तिथे पहिल्या सामन्यामध्ये ज्या संघाने आघाडी घेतली तोच संघ विजयी ठरलाय. प्रत्येक सामन्यामध्ये कोणत्याही संघाला आघाडी सेकंड हाफ मध्ये आघाडी कापता आलेली नाही. इथे चौदा चार असं गुणफलक आहे, दहा गुणांची आघाडी आहे वेळवंड संघाकडे. परंतु इथे मात्र एक चांगला टॅकल पॉइंट येतोय पानवळ संघाच्या खात्यामध्ये.
परंतु फक्त टॅकल पॉइंट वरती विसंबून राहून चालणार नाही. जर्सी क्रमांक एक या रेडरने, एक मात्र असा रेडर ज्याने रेडिंग मध्ये पॉइंट कमावले संघासाठी, त्याला रेडिंग डिपार्टमेंट मध्ये आता थोडीशी कामगिरी उंचवावी लागेल. मल्टी रेड पॉइंट कराव्या लागतील. जर ही आघाडी तोडायची असेल तर सुपर रेड लगावणं गरजेचं आहे. एखादी सुपर रेड संघाला निश्चितच उभारी देऊ शकते, कॉन्फिडन्स पुन्हा घेऊन येऊ शकते खेळाडूंचा. आपण या आधीच्या सामन्यामध्ये सुद्धा पाहिलं होतं, तिथे एक चांगली रेड आणि निश्चितच सामन्यामध्ये पुन्हा एकदा चुरस निर्माण झाली होती. परंतु त्या पद्धतीची रेड कुठल्या रेडर कडून होईल? डिफेन्समध्ये आपल्याला फक्त एकच गुण कमावता येऊ शकतो. टाइम आउट घेतला जातो. गुणांची आघाडी. तिसरी चढाई, थर्ड रेड.
सोडून जा ना. अरे झालं झालं. अरे दुसरं कनेक्ट होतं बघ.
ते मात्र एक टच पॉइंट, पहिला टच पॉइंट म्हणावा लागेल पानवळ संघाच्या खात्यामध्ये. रेडिंग मध्ये जर्सी क्रमांक अठ्ठावीस नंबर सो जो लेफ्ट कॉर्नर आहे त्याच्यासाठी पारितोषिक आहे. आणि वेळवणचा जर्सी क्रमांक अकरा, या दोघांमध्ये पहिल्यांदा तीन गुणांची रेड जो लगावेल, डिफेन्स मध्ये जो कोण तीन पॉइंट घेईल त्याला शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. बोनस दिला जातोय. शेवटची पाच मिनिटं, सामना संपायला शेवटची पाच मिनिटं झटापट होते. इथे पॉइंट घेणं गरजेचं आहे. साहिलने एक गुण कमावलेला आहे. हा टॅकल पॉइंट त्याच्या खात्यामध्ये जातो. इथे बक्षीस आहे. स्कोर आहे सोळा सहा, सोळा सहा, दहा गुणांची आघाडी वेळवणकडे. सोळा सहा वेळवण संघाकडे आहेत सोळा आणि पानवळ संघाकडे आहेत सहा. दहा गुणांची आघाडी. पाच मिनिटांचा खेळ बाकी असताना प्रत्येक मिनिटाला दोन गुणांची आघाडी कापायची आहे. म्हणजे प्रत्येक रेड मध्ये पॉइंट आणावा लागेल आणि तितकेच पॉइंट डिफेन्स मध्ये सुद्धा घ्यावे लागतील पानवळ संघाला. जर्सी क्रमांक चार एक मुख्य खेळाडू आहे संघाचा, परंतु फार काही कामगिरी करू शकला नाही रेडिंग मध्ये. डिफेन्स मध्ये पॉइंट कमावले परंतु रेडिंग मध्ये मात्र कोणते. शेवटची चार मिनिटं पॉइंट आहेत सोळा दहा, सोळा सहा, दहा गुणांची आघाडी वेळवण संघाकडे.
इथे सुद्धा आणखीन एका गुणाची कमाई होते वेळवंड संघासाठी. आणखीन एक टच पॉइंट. सतरा सहा, आघाडी पोचते अकरा वरती. पुढील दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. दत्तसेवा पाली विरुद्ध वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा. आपल्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. आपण गेट वरती येऊन थांबायचा आहे. टाइम आउट घेतला जातोय वेळवंड संघासाठी. क्रीडांगणाच्या गेट वरती येऊन थांबायचं आहे. सामना संपायला चार पेक्षा कमी मिनिटांचा वेळ इथे बाकी. जर्सी क्रमांक दहा आपल्या संघाकडे जी आघाडी आहे, शेवटची तीन मिनिटं. पॉइंट आहेत सतरा सहा, वेळवंड सतरा, पानवळ सहा, अकरा गुणांची आघाडी. तर या सामन्यामध्ये सुद्धा आतापर्यंत ज्या पद्धतीने आपण खेळ पाहिलाय त्याच पद्धतीचा खेळ पाहायला मिळतोय. तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे जर्सी क्रमांक तेवीस थर्ड रेड मध्ये, थर्ड रेड मध्ये इथे थोडीशी चूक होते. पहिल्यांदाच अशा पद्धतीची चूक पाहायला मिळाली वेळवंड संघाकडून. जर्सी क्रमांक एकोणतीस, दोन्ही कॉर्नरना जे बक्षीस होतं त्यामध्ये आतापर्यंत एका गुणाची कमाई वेळवंड संघाच्या कॉर्नरने केलेली आहे. तिथे तीन गुण कमवायचे आहेत डिफेन्समध्ये, तर ते शंभर रुपयाचे पारितोषिक आहे. ते आपला वेळ घेतला जातोय, निश्चितच आघाडी जी आहे त्याचा वापर केला जातोय. शेवटची दोन मिनिटं, जर्सी क्रमांक एक. सुरुवात मात्र या खेळाडूने रेडिंग मध्ये चांगली केली होती, परंतु त्यानंतर मात्र फार काही आपल्या संघाला या खेळाडूच्या माध्यमातून मदत होऊ शकली नाही रीडिंग मध्ये. आणि आता या सामन्यामध्ये सुद्धा काहीशी औपचारिकता शिल्लक राहिलेली दिसते. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड. इथे एका गुणाची कमाई निश्चितच होईल. अठरा सात, जर्सी क्रमांक तेवीस. आतापर्यंत झालेले सर्वच्या सर्व सामने हे एक हाती सामने आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणताही सामना चुरशीपर्यंत पोहोचलेला नाही, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये सुद्धा शेवटचं एक मिनिट उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत नाही ग्राउंडवरती.
परंतु हे पहिल्या फेरीतील सामने आहेत. प्रत्येक संघ आपला पहिला पहिला सामना खेळतोय. निश्चितच नॉकआउट गेम आहेत. पराभूत होणाऱ्या संघाला या स्पर्धेतून लगेचच आपलं आव्हान संपुष्टात येणार आहे. ज्या वेळेला दुसऱ्या फेरीतील सामने सुरू होतील त्यावेळेला मात्र आपल्याला चुरस पाहायला मिळेल. इथे सुद्धा रेडर बाद. आता मात्र जी काही औपचारिकता शिल्लक राहिली सामन्यामध्ये ती कुठेतरी पूर्ण होताना दिसते. कदाचित ही शेवटची रेड असेल सामन्याची. आणि शेवटच्या रेड मध्ये मात्र मल्टी पॉइंट रेड येते. दोन गुणांची कमाई. अजून एक रेड, जर्सी क्रमांक तेवीस, दत्त सेवा पाली वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा गेट वरती या. सामना संपतोय. सामना संपतोय. विजय होतोय तो जय हनुमान वेळवंड संघ. विजय संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. दोन्ही संघांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सामनावीर साहिल.